विस्थापित गाळेधारकांसाठी विस्थापितांसह सर्वपक्षीय उतरणार रस्त्यावरती. येवला शहरातील व्यापारी संकुलात अतिक्रमणामध्ये ज्या गाळेधारकांची गाळे पाडले गेले होते त्या गाळेधारकांसाठी तत्कालीन नगरपालिका अधिकाऱ्यांनी विस्थापितांचं पुनर्वसन करण्याचा ठराव केला होता. परंतु कुठलेही पुनर्वसन न करता ई लिलाव पद्धतीनं गाळ्यांचं आरक्षणाची सुरुवात काढण्यात आली असून त्याचा लवकरच लिलाव होणार असल्यानं त्याचा विरोध करत विस्थापितांसह शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांच्यासह येवला व्यापारी महासंघाच्या वतीने शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 12 वाजता विंचूर चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भात सर्वपक्षीयांनी आज पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे.
आज आम्ही विस्थापित गाळेधारकांच्या प्रश्नाबाबत नगरपालिकेने आम्हाला जे उत्तर दिलं त्या संदर्भात आज मीडियाला बोलवलेलं आहे. गेल्या 21 तारखेला 21/7/2025 रोजी सोमवारी आम्ही नगर परिषदेला विस्थापित गाळेधारकांना प्राधान्याने गाळे मिळण्याबाबत पत्र दिलं होतं. त्या पत्रात त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे आम्ही येत्या 25 तारखेला शुक्रवार रोजी विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या 18 वर्षापासून हे गाळेधारक विस्थापित झालेले आहे. त्यांची व्यवसायाची उपासमार झालेली आहे. तरी शासनाने प्राधान्याने पहिले विस्थापित गाळेधारकांना गाळे देण्याबाबत विचार करावा आणि ती जी ई लिलाव जी प्रक्रिया आहे ती शासनाने रद्द करावी, कारण इथल्या स्थानिकांना पहिले प्राधान्य भेटले पाहिजे. या ई लिलावमध्ये मुंबईचाही माणूस गाळा घेऊ शकतो, त्याच्यामुळे ही ई लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात यावी. आणि येवला नगरपालिकेने 2021 रोजी सर्व बहुमताने ठराव पारित केलेला होता. तो ठराव प्रलंबित असताना नगर परिषदेने कोणत्याही प्रकारचे जोपर्यंत तो प्रस्ताव
आम्ही इथं सर्व येवला नगरपालिकेने नव्याने बांधलेला शॉपिंग सेंटरमध्ये येऊन एक प्रेस नोट करीत आहोत. त्याचं मूळ कारण असं आहे की नगरपालिकेने 2006 रोजी या ठिकाणी नगरपालिकेने डिपॉझिट घेऊन ज्या ज्या व्यावसायिकांना इथली जागा उपलब्ध करून दिली होती त्या जागेवर ते नामशेष करून तिथे आज शॉपिंग सेंटर बांधण्यात आलेले. सदर शॉपिंग सेंटर बांधल्यानंतर 2014 रोजी शासनाने नगरपालिकेने सदर जागेवर जे व्यावसायिक व्यवसाय करीत होते त्यांना ही जागा देण्याचं कबूल केलेलं होतं. त्या अनुषंगाने सर्व व्यावसायिक नगरपालिकेवर विश्वास ठेवून स्वतःची जागा नगरपालिकेचं उत्पन्न वाढावा, तिथे व्यवसाय चांगला व्हावा या चांगल्या हेतूने त्या सर्व प्रक्रियेमध्ये सामील झालेले होते. परंतु गेल्या 17-18 वर्षामध्ये सदर बांधकाम बांधण्याकरता विलंब झाला. या 17-18 वर्षामध्ये या जागेमध्ये जे मुख्य व्यावसायिक होते त्याच्यातले आज बरेचसे मयत झालेले, बरेचसे पिढी या इथनं संपून गेलेले आणि आता या नवीन पिढींना न्याय मिळण्याकरता आम्ही या विस्थापित गाळ्याधारकांना या ठिकाणी त्यांचा.